लेखाचं नाव आहे आमची लाडकी सोनपरी : डॉ. सुप्रिया मॅम. लहानपणी टेलिव्हिजनवर अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांची सोनपरी ही मालिका बघताना खूप गंमत वाटायची मला. दिसायला देखणी, स्वभावाने प्रेमळ, सर्वांच्या इच्छा स्वप्न पूर्ण करून देणारी मालिकेतली ही सोनपरी जेव्हा तिच्या हातातली जादुई कांडी फिरवून सगळं द्यायची ते बघून त्या लहान वयात खूप आनंद व्हायचा. असं कधीच कल्पनेत, स्वप्नातही वाटलं नव्हतं अशी सोनपरी टेलिव्हिजनवरून प्रत्यक्षात भेटेल. पण ब्रह्मांडात आपण जो विचार, जी इच्छा व्यक्त करतो, ब्रह्मांड ती आपल्या पुढ्यात आणतोच आणतो यात काडीमात्र शंका नाही. आपल्या आई वडलांसारखं आभाळा एवढं माया लावणारं, समुद्रासारखं अथांग प्रेम करणारं जगात कुणीच नसतं हे त्रिवार सत्य आहे. पण आई वडिलांसोबतच त्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या काही सत्कर्माने वाटेत चमत्कार घडत असतात. निरागस, निखळ, निरपेक्ष, निस्वार्थ असं मनापासून प्रेम करणारे आत्मे, व्यक्तिमत्व सुद्धा वाटेत भेटतात तेव्हा देवाच्या अस्तित्वाचा, ब्रह्मांडाच्या सोबतीचा साक्षात्कार होतो. डॉ. सुप्रिया मॅम या गोड स्त्रीबद्दल, व्यक्तीबद्दल, माणुसकी जपणाऱ्या अशा समृद्ध माणसाबद्दल शब्दात व्यक्त होणं हे जरा अवघडच खरं तर. पृथ्वीवर जन्माला येणाऱ्या जीवाला देखणं रूप, गोड मंजूळ हवाहवासा आवाज, अष्टपैलू बनवणारे गुण, अथांग अशी भरभरून माया प्रेम देण्याची वृत्ती, छोट्या मोठ्या गोष्टींबद्दल प्रचंड कृतज्ञतापूर्वक जाणीव, चांगल्या वाईट सर्व गोष्टींना, प्रसंगांना, व्यक्तींना सहजतेने स्वीकारण्याची मानसिकता, आपल्यातलं चांगलं ते सगळीकडे प्रकाशाप्रमाणे पसरवण्याची, देण्याची दिलदार मनोवृत्ती, बुद्धी आणि अजून बरंच काही. हे एकाच आत्म्याला लाभणं म्हणजे दैवी चमत्कार किंवा तो देवाचाच एक अवतार असं मला नेहमी वाटतं. अशा मनुष्यरूपी गोड आत्म्याची खूप खूप गरज आहे समाजाच्या जडणघडणीमध्ये. माणसातलं माणूसपण जिवंत ठेवणारं, जगात सुंदर, नितळ, निरागस, चिरकाल अशा गोष्टी आहेत यावर विश्वास ठेवायला लावणारं, असं कुणीतरी जादुई दुनिया असते हे प्रत्येक पावलावर दाखवून देणारं व्यक्तिमत्व. अशीच आमची प्रेमळ जादुई सोनपरी डॉ. सुप्रिया मॅमच्या रूपात आम्हा सर्वांना लाभली आहे हे आमचं परमभाग्य. गर्भवती स्त्रीच्या पोटातल्या बाळावर गर्भसंस्कार करणाऱ्या डॉ. सुप्रिया मॅम जेव्हा आमच्यासारख्या असंख्य वेगवेगळ्या वयोगटातल्या आत्म्यांवर, बाळांवर ब्राह्ममुहूर्त अक्षरधाराच्या निमित्ताने प्रत्येकाचं बोट धरून संस्कार करत असतात तेव्हा वाटतं, अशा गोड सुंदर विचारसरणीच्या सुंदर कृती कर्तृत्व बजावणाऱ्या स्त्रीच्या तालमीत आपली जडणघडण होत आहे. आपण माणूस म्हणून समृद्ध अशा वाटेवर जात आहोत, घडत आहोत, यासारखं भाग्य नाही. जेव्हा जेव्हा नवरात्री उत्सव येत असतात तेव्हा तेव्हा मला या सोनपरी रूपातल्या स्त्रियांचं देवीचं रूप घेऊन पृथ्वीवर प्रकट झालं आहेत असं प्रकर्षाने जाणवतं, वाटतं. थेंबे थेंबे तळे साचे या वृत्तीने एक एक दिवस करत जी काही आयुष्याची साधी सोपी पण महत्त्वाची तत्त्व, आयुष्य जगण्याची कला आमच्या शिदोरीत आमची ही सोनपरी भरत असते त्याची किंमत, तुलना असं काही होऊच शकत नाही. अशा आमच्या या खऱ्या जगातल्या सोनपरीला खूप खूप प्रेम, घट्ट मिठी. Lots of love to our darling Sonpari Dr. Supriya ma'am.